News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
संपूर्ण भारतात आज सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून लागू झाले आहेत तीन नवे कायदे. खुनाच्या गुन्ह्यात आता तीनशे दोन ऐवजी लागणार हा कलम. पाहुयात कोणत्या कायद्यात झालाय बदल. देशात आज सोमवार दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून तीन नवीन फौजदारी कायदे लागू झाले आहेत. हे तीन नवे कायदे भारतीय न्याय संहिता, भारतीय नागरिक सुरक्षा संहिता आणि भारतीय साक्ष अधिनियमन आहे. संसदेत नव्याने मंजूर करण्यात आलेल्या कायद्यामध्ये अनेक मोठे बदल करण्यात आले आहेत. तर जुन्या भारतीय दंड संहितामध्ये पाचशे अकरा कलम होती. मात्र नव्याने तयार करण्यात आलेल्या भारतीय न्याय संहितेत तीनशे अठ्ठावन्न कलमे आहेत. आता फसवणुकीसाठी कलम चारशे वीस ऐवजी तीनशे सोळा कलम वापरले जाणार असून खुनाच्या गुन्ह्यात कलम तीनशे दोन ऐवजी आता एकशे एक वापरले जाणार आहे. जाणून घेऊयात काय आहे कायद्यात बदल. फौजदारी प्रकरणामध्ये सुनावणी संपल्यापासून पंचेचाळीस दिवसात निर्णय येईल. पहिल्या सुनावणीच्या साठ दिवसाच्या आत आरोप निश्चित केले जातील. तीन वर्षात कोणत्याही परिस्थितीत न्याय मिळवून देणे हे उद्दिष्ट आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी कुणीही दोषी आढळल्यास त्याला जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा दिली जाईल. सामूहिक अत्याचारासाठी दोषी ठरलेल्यांना वीस वर्षांपर्यंत कारावास किंवा तो आरोपी जिवंत असेपर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. राजद्रोह आता देशद्रोह होईल. आधी तीनशे दोन असलेले हत्येचे कलम आता एकशे एक होणार आहे. एखाद्या खटल्यात अटक झाल्यास पोलिसांना त्याच्या कुटुंबियांना कळवावे लागेल. पूर्वी हे आवश्यक नव्हते. काहीही झाले तरी पोलीस नव्वद दिवसात पीडितांना काय घडले याची माहिती देतील. तर आरोपी नव्वद दिवसाच्या आत कोर्टात हजर झाला नाही तर त्याच्या अनुपस्थितीतही खटला चालवला जाईल. आरोपी आणि पीडित दोघांना चौदा दिवसांच्या आत F I R, police report, चार्जशीटची प्रत मिळवण्याचा अधिकार आहे. खटला संपल्यानंतर न्यायाधीशांना त्रेचाळीस दिवसात निर्णय द्यावा लागेल. तर निर्णयानंतर सात दिवसाच्या आत शिक्षा सुनावायची आहे. महिला आणि बालकांविरुद्धच्या गुन्ह्यांचा नवा अध्याय कायद्यात जोडला गेला आहे. यामध्ये मुलांची खरेदी किंवा विक्री करणे हा मोठा गुन्हा मानला जातो. यासाठी कठोर शिक्षेची तरतूद आहे. Bureau report, news twenty four घडामोडी, अहमदनगर. आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची. मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.